शिंदे गटाने देशमुख कुटुंबाला दिलेला शब्द पाळला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यानंतर देशमुख कुटुंबातील सदस्यांना वास्तव्यासाठी पक्के घर देऊ असा शब्द शिवसेना शिंदे गटाने दिला होता. अखेर उपमुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून देशमुख यांच्या घराचे भूमिपूजन पार पडले आहे. श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज, भगवान महाराज यांच्यासह जिल्हा प्रमुख अनिल जगताप, सचिन मुळूक यांच्या हस्ते देशमुख कुटुंबियाच्या घराचे भूमिपूजन पार पडले. मस्साजोग गावातील प्रत्येक ग्रामस्थांचे पक्के घर असेल आणि त्यानंतर मी स्वतः घर बांधेल असा संकल्प सरपंच संतोष देशमुख यांचा होता. मात्र या दरम्यान त्यांची हत्या झाली. देशमुख यांच्या निधनानंतर शिवसेना शिंदे गटाने देशमुख कुटुंबाला शब्द दिला होता आणि तो शब्द आता पूर्ण करण्यात आला आहे. पुढील 3 ते 4 महिन्यात देशमुख कुटुंबाचे मस्साजोग गावात पक्के घर असणार आहे.
देशमुख कुटुंबाचं जे दुःख होतं, ज्या दिवशीपासून ह्या देशमुख कुटुंबावर दुःख झाले त्या दिवशीपासून एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, शिवसेनेचे सर्व मंत्री असतील, नेते असतील, आम्ही सगळे तिन्ही जिल्हा प्रमुख, आमचे सर्व पदाधिकारी मी पहिल्या दिवशीपासून देशमुख कुटुंबाबरोबर आहेत आणि प्रत्येक वेळेस अडीअडचणीला जे जे त्यांना गरज लागेल त्या त्यावेळेस आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून म्हणून या ठिकाणी उभा राहिलो. म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी शिवसेनेच्या वतीनं देशमुख कुटुंबांना घर बांधून द्यावं अशी त्यांची इच्छा होती. आम्ही त्यानंतर देशमुख कुटुंबाची परमिशन घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर त्या दुःखामध्ये म्हणजे त्यांना काय बोलावं हे सुद्धा सुधरत नव्हतं, पण एक आपलं एक कर्तव्य आहे म्हणून, एक बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून शिंदे साहेबांनी आदेश केले आम्हाला आपल्या पक्षाच्या वतीनं, त्यांच्या वतीनं या ठिकाणी आपण घर बांधून द्या म्हणून आम्ही या ठिकाणी आज भूमिपूजन ठेवलं. त्यासाठी नारायणगडचे आमचे महंत आणि त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी शिवाजी महाराजांच्या हाताने आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, गावातील वडीलधारी मंडळी असतील, त्यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलं.